Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहत आहेत Chavadi news dot com. दिवेघाटातील कचरा पेटवल्याने दिवेघाटात पसरले धुराचे लोट. वाहन चालकांना वाहन चालवताना करावा लागतीये कसरत. पुरंदर, हवेली या दोन तालुक्यांना जोडणारा दिवेघाट, या दिवेघाटात कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. आता हा कचरा पेटवला आहे, यासोबतच घाटाच्या शेजारील गवत, झाडी हे देखील जळत आहे. तुम्ही समोर दृश्य बघू शकता की कशा पद्धतीने हा कचरा पेटवल्याने दिवे घाटात अक्षरशः धुराचा लोट पसरलेला आहे आणि यामुळे घाटातून वाहन चालवताना वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. आता भर दुपारी उन्हाच्या तडाख्यामध्ये हा अशा पद्धतीने कचरा कोणी अज्ञाताने पेटवून दिलाय की जाणीवपूर्वक हा कचरा पेटवून देण्यात आलाय. सुरुवातीला आम्हाला देखील असं वाटलं की वनवा पेटलेला आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी घाटात कचरा पडलेला आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीने आगी लावण्यात आलेल्या आहेत आणि जाळ आणि धुराचे लोट घाटामध्ये दिसत आहेत. यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. यासोबतच आता हा कचरा कोण्या अज्ञाताने पेटवला की जाणीवपूर्वक कचरा उचलायचा टाळायचा आणि कचरा दिसू नये म्हणून अशा पद्धतीने ही शक्कल लढवण्यात आली आहे की कचरा जागेवरच जाळून टाकायचा, म्हणजे कचराच दिसणार नाही. आता हे नेमकं काय चाललंय याचं उत्तर मात्र मिळत नाही. एकंदरीत काय की घाटामध्ये कचऱ्याचं साम्राज्य तर आहेच, पण अशा पद्धतीने जर कचरा पेटवला गेला तर हवा प्रदूषणाचा मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होणारच आहे. यासोबत या धुरामुळे वाहनांचे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय घाटातील वनसंपदेचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतंय आणि या लावलेल्या आगीमध्ये अनेक सूक्ष्मजीवांपासून जंगली श्वापदं यांचं देखील मरण या आगीमध्ये होणार आहे. एकंदरीत काय, या आगीत होरपळून जर वन्यजीव दगावले तर याला जबाबदार कोण?
या अशा पद्धतीने घाटामध्ये आगी लावणाऱ्यांवरती वेळीच कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. वन विभागाने याकडे वेळीच लक्ष द्यावं अशी नागरिकांकडून मागणी केली जाते. शिवाय घाटात पडणारा कचरा हा लवकरात लवकर उचलला जावा अशी देखील मागणी आता या रस्त्याने रोज ये जा करणारे नागरिक, प्रवासी, वाहन चालक व यासोबतच काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून देखील वारंवार केली जात आहे. आता प्रशासनाला कधी जाग येणार आणि ह्या अशा पद्धतीने कचरा विल्हेवाटीचा हा नवीन प्रकार प्रशासनाने शोधून काढलाय की कोण्या अज्ञाताने जाणीवपूर्वक खोडसाळपणे हा कचरा पेटवून दिलाय, याचं उत्तर मात्र वेळीच मिळणं गरजेचं आहे. धन्यवाद.